शूटिंग चालू आहे माग. गणेश जयंती करतो. मागी गणपती मागे त्यांच्याच जागेत येतात. त्यांच्याच जागेत हो. लोकांचं लावणी करून गेलो आणि रात्री पडलो. ते दोन हिरवे दिसतात ते झोपे आमचे.
सुपारीच्या बागा. कढीपत्ता, खायची पानं, काहीतरी म्हणतात.
बोरिंग चालू झाली, पाणी लागले ते याला.
हा टेम हम्मा मारायला आला मला, मारायला आला मला, मारायला आला. बघा नारळ किती जवळ आहे, एवढंसच झाड आहे. जुनी विहीर. हो.
तुमचा नाता का?
हा.
तुमचा नाता का?
आता तू एवढा
हा?
पत्रिका द्यायला.
गाडी असून नेला का?
सुपारीच्या बागा.
लांब आहे अजून 250 किलोमीटर.
मला जायचंय तिकडं स्टेशनला.
पहिलं वाटलेलं जवळ आहे, ते पण आम्ही चौकशी केली, 250 किलोमीटर म्हटलं राहू दे बाबा.
म्हणजे गेलात नाही तुम्ही?
नाही.
थंडी आहे गावाला मस्त बसलोय.
काजी काढताना, काजी काढताना मागे झालंय, उभं आहे. काजी काढताना काजू वेचायला आलोय जंगलात. काजूच्या बागेत आलो आहे काजू वेचायला.
फोन करतो.
व्हिडिओ हे आहे हापूस आंबे ना, हे बघा.
रत्नागिरी हापूस, रत्नागिरी हापूस.
हा रत्नागिरी हापूस, हे बघा जांभळीला टेकलेत पूर्ण. खायला या मे मध्ये. थंडी लागते, बसलोय शेकोटी करत, थंडी लागायला लागली सकाळ सकाळ. मस्तपैकी बाहेर झोपले, थंड हवा लागते, पावसाचं वातावरण झालंय आणि खळ्यात झोपलोय असं नॅचरल यामध्ये. हे बघ गडगडते मस्तपैकी, पाऊस येणार आहे बहुतेक. गडगडते, आता भिजायचं आहे पावसात. कुठलं फुल आहे काय कळत नाही, पण मस्त वाटतंय, छान वाटतंय बघा. आता चिकू बघा, हे बघा हाताला लागणारे चिकू आहे आणि भरपूर चिकू आहे. हे बघा हात पोचतं हे चिकू आहे. हे बघा, हे चिकू, चिकू भरपूर लागले चिकू, मोठे मोठे चिकू आहेत बघा. माणगावला मागच्या टायमाला पण खरवस मिळालं, या टायमाला पण मिळालं. माणगाव ढोलकरवाडी, माणगाव.
हे करून टाका. सिद्धू होता तो आपल्या शिकायचा.